आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज लाईव्ह.
रायगडच्या,नागोठणे येथील अंबा नदीत उडी मारलेल्या महिलेचा मृतदेह सापडला. कोलाडच्या SVRSS rescue टीमच्या प्रयत्नांना यश. नागोठणे येथील अंबा नदीवर असलेल्या ऐतिहासिक पुलावरून बुधवार दिनांक 16 जुलै 2025 रोजी एका महिलेने उडी घेतली होती. नागोठणे जवळील चिकणी गाव येथील आदिवासी वाडीतील अलका लहू जाधव, वय वर्ष 35, ही महिला बुधवार दिनांक 16 जुलै 2025 रोजी सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास ती व तिचा पती अंबा नदीवरील ऐतिहासिक पुलावरून नागोठणे दिशेने वरवटणे गावाकडे दारूच्या नशेत जात असताना या महिलेने हातातील पिशवी बाजूला ठेवून अंबा नदीमध्ये उडी घेतली. त्यातच 15 जुलै रोजी अंबा नदीला पूर येऊन गेला होता, त्यामुळे नदी दुथडीवरून वाहत होती. त्या प्रवाहात महिला वाहून गेली. सदर घटनेची माहिती मिळताच नागोठणे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कुलकर्णी यांना समजताच त्यांनी तात्काळ या ठिकाणी धाव घेतली व कोलाड येथील सह्याद्री वन्यजीवन संरक्षण संस्थेच्या रेस्क्यू टीमला पाचारण केले. तात्काळ शोध मोहीम सुरुवात केली तरी तिसऱ्या दिवशी सदर महिलेचा मृतदेह 18 जुलै रोजी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास उडी मारलेल्या ठिकाणावरून 25 किलोमीटर अंतरावर धरमतर खाडी येथे JSW कंपनीच्या नजीक सापडला. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी अजय परदेशी, रोहा, रायगड.